महाराष्ट्राचा पारा सेहेचाळीस अंशांवर येऊन पोहोचला. यंदाच्या तापमानाचा हा उच्चांक गाठल्याचा आपण बघू शकतोय. राज्यातील अनेक जिल्ह्यांना आता पाण्याविना कोरड पडलेली आहे आणि महाराष्ट्र उकाड्यामुळे हैराण झाल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान अकोल्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी. तर आपण बघू शकतोय महाराष्ट्राचा आजचा हा तापमानाचा पारा जो सेहेचाळीस अंशांवर येऊन पोहोचलेला आहे आणि यंदाच्या तापमानानं हा उच्चांक गाठलेला आहे. त्यामुळे उकाड्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रकर हैराण झाले आहेत. आपण बघू शकतो भुसावळमध्ये पंचेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस आजचं हे तापमान, Akola चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमान, धुळ्यामध्ये त्रेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. जळगावमध्ये त्रेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाचा पारा येऊन पोहोचला. तर Amravati मध्ये त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमान आजचं होतं. नंदुरबारमध्ये त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. मनमाड एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान.
तर आता वाढत्या तापमानाचा फटका जो आहे तो अकोलेकरांना मोठ्या प्रमाणात बसतोय. गेल्या दोन दिवसांपासून अकोल्याचं तापमान जे आहे ते चौवेचाळीस अंशाच्या वर गेलं आहे. त्यामुळे अकोल्यातील जे जीवन आहे ते पूर्णतः विस्कळीत झालं आहे. आपण पाहू शकता शासकीय कार्यालयाचा हा मार्ग आहे आणि या मार्गावरील वाहतूक कशा प्रकारे मंदावली आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते, मात्र या उन्हामुळे, दुपारच्या उन्हामुळे नागरिक घराबाहेर पडत नाही आहेत आणि जे नागरिक घराबाहेर पडतात ते अत्यंत महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर पडतात आणि करताना दिसत आहेत. आणि तसं आवाहन देखील जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलं आहे, कारण उष्णतेच्या लाटेचा इशारा अकोला जिल्ह्यामध्ये देण्यात आला आहे आणि आजही अकोल्याचं तापमान जे आहे ते चाळीस अंशाच्या वर गेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना आपली काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे उन्हापासून बचावासाठी साधनांचा वापर करावा असे आवाहन देखील प्रशासनानं केलं आहे. तर दुसरीकडे आरोग्य विभागाने देखील उन्हापासून बचावासाठी नागरिकांसाठी उष्माघात कक्षाची सोय केली आहे. त्यामुळे नागरिकांनो घराबाहेर पडताना उन्हापासून बचाव करा आणि आपली काळजी घ्या असं आवाहन देखील आता pudhari news करत आहे. जयेश गावंडे, pudhari news, Akola.